तुम्ही कधी विचार केलाय की काही पुस्तकं आपलं आयुष्य कसं बदलू शकतात? प्रत्येक पुस्तकात दडलेलं असतं एक नवं जग, एक नवं ज्ञान, एक नवा विचार. याच जगाची, याच ज्ञानाची आणि याच विचारांची चला एकत्र मिळून करूया हितगुज. आपले स्वागत आहे Hitguj Pustakanshi या तुमच्या वाहिनीवर.
कधी असं वाटतं का की आपलं मन आपल्याविरुद्ध काम करतं? आपण खूप मेहनत घेतो, खूप धडपड करतो, पण काहीतरी अदृश्य भिंत आपल्याला थांबवत असते. आपणच आपल्याला रोखतोय का? की आपल्या मनात काही गुपित शक्ती आहे जी आपण अजून समजून घेतलेली नाही? मित्रांनो, स्वागत आहे आपल्या परिवारात Hitguj Pustakanshi, जिथे आपण पुस्तकांची मैत्री करतो, विचारांचा संगम घडवतो आणि प्रत्येक व्हिडिओसोबत आयुष्यात एक नवं पाऊल टाकतो. आज आपण ज्याबद्दल बोलणार आहोत ते पुस्तक दिसायला साधं आहे, पण लोकांच्या आयुष्यात क्रांती घडवणाऱ्या पुस्तकांच्या यादीत सर्वात वर आहे. कारण हे पुस्तक आपल्याला सांगतं, तुमची सर्वात मोठी शक्ती बाहेर नाही, तुमच्यात आहे, तुमच्या अवचेतन मनात. आपण दिवसभर विचार करतो की आपण आपल्या बुद्धीने निर्णय घेतो, पण खरा खेळ पडद्यामागे चालू असतो. तुमचं कॉन्शियस माइंड म्हणजे सिनेमा पाहणारा माणूस आणि सबकॉन्शियस म्हणजे पडद्यामागे सगळं चालवणारी मशिनरी, ज्याला तुम्ही दिसत नाही, पण संपूर्ण चित्रपट तिच्यामुळेच चालू असतो. सबकॉन्शियस मन खूप शांत आहे. ते वाद घालत नाही, ते तुमच्याशी चर्चा करत नाही, ते तुम्हाला काय चांगलं आणि काय वाईट हे सांगत नाही. ते फक्त एकच काम करतं. तुम्ही जे विश्वास ठेवता, जे रिपीट करता, जे भावनेने अनुभवता, ते तुमच्या आयुष्यात वास्तवात उतरवण्याचा प्रयत्न करत राहतं. मग ते सकारात्मक असो किंवा नकारात्मक. लहानपणी तुम्ही काही वाक्य ऐकली असतील, तू कधीच काही करू शकत नाही, आपल्याकडे पैसे नसतात, जीवन म्हणजे संघर्ष, लोक आपल्याला मान देत नाहीत. ही वाक्य तुमच्या मनाने त्यावेळी सत्य मानली, कारण कॉन्शियस माइंड तेव्हा तयार नव्हतं. पण सबकॉन्शियस ते सर्व काही स्वीकारत गेलं आणि पुढे आयुष्यात तेच beliefs, तेच विचार, तेच पॅटर्न्स वारंवार रिपीट झाले. आपल्याला वाटतं आपली परिस्थिती बदलत नाही, पण खरी गोष्ट अशी आहे की आपलं अवचेतन बदलायला तयार नसतं, कारण त्याला तुम्ही काहीतरी वेगळं शिकवलंच नाही. आपण कधी विचार केला आहे का की काही लोक सहज यशस्वी होतात आणि काही लोक कितीही मेहनत केली तरी एका ठिकाणी अडकून पडतात? यशस्वी लोकांकडे काही जादूची किल्ली नसते, पण त्यांच्याकडे एक खास मेंटल प्रोग्रॅमिंग असते. त्यांचं सबकॉन्शियस त्यांच्या बाजूने काम करत असतं, त्यांच्या विरुद्ध नाही. JosephMurphy एक महान वाक्य म्हणतात, Your subconscious mind accepts what you really believe, not what you say. म्हणजे तुम्ही तोंडाने म्हणाल मी आत्मविश्वासी आहे, पण आतून तुम्हाला त्यावर विश्वासच नसला तर सबकॉन्शियस म्हणतं हे खोटं आहे, इग्नोर करा. मग आपण सबकॉन्शियसला कसं शिकवायचं?
हे समजून घेण्यासाठी एक गोष्ट समजणं खूप महत्त्वाचं आहे. सबकॉन्शियसला भाषा समजत नाही, त्याला फक्त भावना समजतात. जर तुम्ही भीतीने म्हणाल, मला एक्झामची भीती वाटते, तर सबकॉन्शियसला हे जाणवतं, एक्झाम इक्वल अ डेंजर. मग तो विचार, तो फीलिंग, तो परिणाम दरवेळी वाढत जातो. पण तुम्ही शांततेने, विश्वासाने म्हणाल, मी तयार आहे, मी शांत आहे, मी सक्षम आहे, आणि ती भावना खरंच आतून अनुभवाल, तर सबकॉन्शियस हे नवीन सत्य मानायला लागतो.
हे जादू नाही, हा मनाचा विज्ञान आहे. आपण कोणत्याही गोष्टीचा अनुभव आधी मनात घेतो, नंतर वास्तवात. उदाहरणार्थ, एक छोटंसं एक्सपेरिमेंट करूया. आता डोळे बंद करा आणि इमॅजिन करा, तुम्ही हातात एक मोठं पिवळं लिंबू धरलं आहे. ते कापलं आहे, त्यातून रस टपकत आहे. आता तो लिंबू तुमच्याकडे आणा आणि चाखा. काही सेकंदात तुमच्या तोंडात पाणी सुटलं असेल. का? कारण सबकॉन्शियसला वास्तव आणि कल्पना यात फरक समजतच नाही. तो ज्या गोष्टीची भावना तीव्र असेल त्याला ती खरी वाटते. मग हे आपण आपल्या आयुष्यासाठी कसं वापरू शकतो? Visualization. Top athletes, artists, business icons ते सर्व कल्पनेत आधी यश पाहतात आणि नंतर वास्तवात घडवत जातात. व्हिज्युअलायझेशन कसं करायचं? खूप सोपं आहे. दररोज तीन ते पाच मिनिटे डोळे बंद करा. तुमचं गोल आधीच पूर्ण झालं आहे असं इमॅजिन करा. पैसे हवे असतील तर फक्त पैसे पाहू नका, ते मिळाल्यावर तुमची भावना काय असेल ती अनुभवा. कॉन्फिडन्स हवा असेल तर फक्त कॉन्फिडंट दिसण्याची कल्पना करू नका, त्या क्षणाची शांतता अनुभवा.
JosephMurphy सांगतात, "It is not the picture that creates the reality. It is the feeling behind the picture." Subconscious मन आपल्यावर इतकं प्रभाव टाकतं की शरीरही त्याचं ऐकतं. या पुस्तकात एक अप्रतिम कथा आहे. एका व्यक्तीला वीस वर्ष एक गंभीर स्किन डिझीज होती. तो सतत म्हणायचा, ही कधीच जात नाही, मी आयुष्यभर यात अडकलेलो आहे. सबकॉन्शियसने तेच सत्य मानलं आणि त्याचं शरीरही तसंच वागलं. एके दिवशी डॉक्टर म्हणाले, तुझं शरीर तुझं ऐकायला शिकलेलं आहे, त्याला सांग तू बरा होतो आहेस. त्या व्यक्तीने रोज रात्री फक्त पाच मिनिटं एकच वाक्य रिपीट केलं, "Every day I am healing." काही दिवस काहीच बदललं नाही, पण पंचेचाळीस दिवसात त्याचा रोग गायब झाला.
हे चमत्कार नाही, हे मनाचा नियम आहे. सबकॉन्शियसमध्ये फिअर आणि फेथ दोन्ही एकसारखे काम करतात. भीती म्हणजे नेगेटिव्हिटीवरचा विश्वास, फेथ म्हणजे पॉझिटिव्हिटीवरचा विश्वास. दोन्हीची एनर्जी सारखीच असते, पण तुम्ही कुठे फोकस करता त्यावर तुमचं आयुष्य ठरतं. आज तुम्ही जिथे आहात ते कदाचित सबकॉन्शियस प्रोग्रॅमिंगचं परिणाम आहे. तुमचे डिसिजन्स, हॅबिट्स, रिलेशनशिप्स, सक्सेस सगळं काही त्या मनाने ठरवलं आहे जे तुमच्या मौनात काम करत असतं. आता प्रश्न येतो, हे सगळं बदलता येतं का? हो, आणि प्रक्रिया तुमच्या अपेक्षेपेक्षा खूप सोपी आहे. रात्र झोपण्याआधीचा पाच मिनिटांचा वेळ हा सबकॉन्शियस माइंडचा दरवाजा असतो. यावेळी तुम्ही जे विचार करता ते थेट अनकॉन्शियसमध्ये जातं. म्हणून या वेळेला फक्त तीन गोष्टी रिपीट करा. मी शांत आहे. मी सक्षम आहे. माझं आयुष्य दररोज चांगलं होतं आहे. सकाळी उठल्यावरची पहिली भावना ती दिवस ठरवते. म्हणून पहिली पाच वाक्य ग्रॅटिट्यूडची ठेवा. धन्यवाद माझ्या शरीराला, धन्यवाद माझ्या मनाला, धन्यवाद माझ्या संधींना. self-talk बदला. तुम्ही स्वतःशी कसे बोलता ते अत्यंत महत्त्वाचं आहे. आपण एखाद्या मित्राशी किती प्रेमाने बोलतो आणि स्वतःशी किती कठोर. ते बदललं की आयुष्य बदलतं.
निगेटिव्ह कॉन्टेंट कमी करा.
मनाला जे इनपुट देता सबकॉन्शियस तेच मानतं. तुम्ही मूवीज, सॉंग्स, सोशल मीडिया सगळं इनपुट देत असता. त्यात नेगेटिव्हिटी जास्त असेल तर सबकॉन्शियस तेच विश्वास बनवतो. जेव्हा तुम्ही हे सगळं करता, अचानक आयुष्यात काही बदल जाणवायला लागतात. भीती कमी होते, कॉन्फिडन्स वाढतो, नाती सुधारतात, कामात फोकस वाढतो, शरीर शांत होतं, नशीब तुमच्या बाजूने वळतं. कारण तुमची रियालिटी बदलत नाही, तुमचं मन बदलतं. आणि मन बदललं की रियालिटी आपोआप बदलते. मित्रांनो, आपल्या मनात एक महासागर आहे. आपण त्याच्या फक्त पृष्ठभागावर जगतो. पण जेव्हा आपण त्या खोल पाण्यात उतरायला शिकतो, तेव्हा फक्त लाटा नाही बदलत, पूर्ण समुद्र बदलतो. आजचा प्रश्न तुमच्यासाठी. आजपासून तुम्ही तुमच्या सबकॉन्शियसला काय नव्या गोष्टी शिकवणार? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला हा प्रवास पुढेही करायचा असेल तर Hitguj Pustakanshi परिवारात राहा. आपण दरवेळी एक नवं पुस्तक, नवी दिशा, नवा विचार घेऊन भेटत राहू. ज्ञानाची मैत्री, विचारांचा संगम, Hitguj Pustakanshi.